नमस्कार, रमेश दत्तात्रय पोळ, मुक्काम पोस्ट उद्धट, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. माझी काय थोडी शेती आहे, तिला पाण्याचा अपुरा आहे सगळं. मुलं आहेत पण कामाला आपली थोडीशी त्यांच्या पोटापुरतंच आहे. तर अं, परिस्थिती अशी हालाकीची असल्यामुळं मामांकडे जाऊन त्यांनी माझी दखल घेऊन त्यांनी केलं त्यांचं माझं ऑपरेशन त्यांनी केलं. ऑपरेशन बऱ्यापैकी झालं सात लाखाचं. तर अं, मामाचं ह्या तालुक्यात चांगल्यापैकी चांगली कामं आहेत. गाव पातळीवर, ह्याच्यावर, तालुक्यावर बघायला सापडते, भरपूर चांगली कामं आहेत. अं, मामा म्हणजे चांगले देवच माणूस आहे थोडक्यात. गोरगरिबाला सांभाळून घेऊन त्यांचं अडीअडचण दूर केल्या. मामांचे उपकार आम्ही आयुष्यभर विस विसरायसारखे नाहीच, अगदी ओळख धरण्यासारखं आहे शेवटपर्यंत.